हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नवरात्र उत्सवात आपण देवीच्या वेगवेगळ्या सेवा करत असतो. आपल्याकडे जशा चालीरीती आहे त्या पद्धतीच्या सेवा आपण नवरात्रीमध्ये करत असतो, परंपरा पुढे सुरू ठेवत असतो. तर नवरात्र उत्सवात आणखी एक केली जाणारी सेवा म्हणजेच चक्रपूजा. नवरात्र उत्सवात काही ठिकाणी देवीची चक्रपूजा केली जाते. तर ही चक्रपूजा कशी करतात, चक्रपूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं, चक्रपूजा कोणत्या प्रदेशात केली जाते, त्याचबरोबर नवरात्र उत्सवात काही कारणास्तव आपल्याकडून चक्रपूजा करणं शक्य झाली नाही तर मग चक्रपूजा नेमकी केव्हा करायची, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चक्रपूजा हा देवीच्या कुळाचाराचाच एक भाग आहे. तर नवरात्रोत्सवामध्ये कुलधर्म म्हणून खानदेशात रूढी परंपरेने चक्रपूजा आजपर्यंत केली जाते. प्रतीकांच्या माध्यमातून जीवन समृद्ध करणारी ही पूजा आपल्या निसर्गाशी एकरूप होणारी पूजा असते. निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश ही पूजा देत असते. ज्या काळात बीजोत्पादन होतं, बीजोत्पादनाच्या चाचणी काळात घटाप्रमाणे या पूजेचे देखील आगळे वेगळे महत्त्व आहे. पाचव्या, सातव्या, आठव्या व नवव्या माळेला ही पूजा केली जाते. विशेषतः खानदेशातच ही पूजा होते. शक्यतो सातव्या आणि आठव्याच माळेला ही पूजा केली जाते. पूजेनिमित्त खानदेशात गावोगावी आग्या हो तिसर आग्या हो याचा गजर होत असतो. म्हणजे आज्ञा हो ईश्वर आज्ञा हो. विशेषतः जो कसमादे पट्टा आहे, कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा या पट्ट्यातच प्रामुख्याने घरोघरी ही पूजा केली जाते. तर तुमच्याकडे चक्रपूजेची पद्धत असेल तर तुम्ही देखील चक्रपूजा नक्कीच करू शकतात. खानदेशात नोकरी व्यवसायानिमित्त नाशिकसह जे अन्यत्र गेलेले असतात लोक राहण्यासाठी, पुणा, मुंबई, नोकरी व्यवसायानिमित्त, तर ते जिथे राहत असतील, समजा कोणी नाशिकला स्थायिक झालेलं असेल, कोणी पुण्याला असेल, कोणी वेगळ्या शहरात असेल, तर ते तिथेच चक्रपूजा करत असतात. तर या पूजेसाठी आपले सर्व भाऊबंद बोलवायचे असतात, मित्रपरिवाराला देखील बोलावलं जातं, भोजनाचं निमंत्रण दिलं जातं. त्यामुळे बऱ्याच लोकांना या चक्रपूजेची माहिती झालेली आहे. कसमादे पट्ट्यात बारा बलुतेदार चक्रपूजा करतात. सप्तशृंगी गडावर देखील चक्रपूजा केलेली जात असते. तिथे तुम्ही कधी बघितलेली असेल किंवा तुम्ही सातव्या आठव्या माळेला गेला तर तुम्हाला देखील सप्तशृंगी गडावर चक्रपूजा बघायला मिळेल.
जर नवरात्र उत्सवात चक्रपूजा करणं शक्य झालं नाही तर हे लोक नरक चतुर्दशीला म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील चक्रपूजा करून घेत असतात. समजा तुमच्या भागात चक्रपूजा केली जात नाही आणि तुम्हाला वाटतंय की एक देवीची सेवा आपल्याकडून घडावी, देवीचा एक कुळाचार व्हावा, मग तुमचीही जर चक्रपूजा करण्याची इच्छा असेल तर तुम्ही देखील चक्रपूजा करू शकता. तर चक्रपूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते मी सांगते. अकरा ओंजळ तांदूळ, ज्याला मोती म्हटलं जातं, अकरा कणकेचे दिवे, पेरू, सीताफळ, आंबे, चाफा, रामफळ, कापूर, उडीद, गुलाल, समिधा, पाच नारळ यांच्यासह विविध प्रकारची वनस्पती, त्यांची पूजापत्री, अकरा पुरणपोळ्या मांडे बनवायचे असतात, कारण खानदेशात मांडे बनवण्याचीच पद्धत आहे. पुऱ्या, सांजोरी, करंजी, भजी, पापड, कुरडई, मोदक यांच्यासह विविध पदार्थ भोजनासाठी या दिवशी बनवले जातात. भात, खीर देखील बनवली जाते. मात्र पूजेच्या ठिकाणी ते ठेवत नाही. प्रसाद म्हणून हरभऱ्याची घुगरी देखील बनवायची असते. एकाच दिवशी अनेक घरी पूजा असल्यामुळे, कारण खानदेशात घरोघरी ही पूजा केली जाते, सातव्या किंवा शक्यतो आठव्या माळेलाच ही पूजा केली जाते. त्यामुळे आपण जर कोणाला निमंत्रण दिलं आहे आणि त्यांनी तुमच्याकडे जेवण नाही केलं तर त्याला प्रसाद म्हणून ती हरभऱ्याची घुगरी दिली जाते. ग्रामीण भागात गोमूत्र टाकून जागा सारून शुद्ध केली जाते. शहरात राहत असतील तर तिथे देखील गोमूत्र शिंपडून जागा स्वच्छ पुसून घेतली जाते, फरशी स्वच्छ पुसून घेतली जाते, रांगोळी काढली जाते. त्या जागेवर चाफ्याची पानं ठेवून कापूर देखील प्रज्वलित केला जातो. जो कुटुंबातील सर्वात मोठा व्यक्ती असतो, म्हणजे जो कुटुंब प्रमुख, तो जिथे आपण घटस्थापना केलेली असते किंवा देवघर असेल तर तिथे देवघरात एक चक्र काढतो. पूजेला पाच जण बसतात. चक्राच्या चारही दिशेला दरवाजा तयार केले जातात. चक्र तयार करण्यासाठी तांदळाचा वापर केला जातो. तांदळाच्या राशीचे सात चक्र काढले जातात गोल गोल. या नळ्यामध्ये एक चक्र पांढरे असतं, दुसरं चक्र रंगीत तांदळाची, अशी सात चक्र सात रंगांची बनवले जातात आणि चारही बाजूंनी दरवाजे तयार करतात. तांदूळ, राख, मीठ, उडीद यांचे चार मारुती तयार केले जातात आणि अकरा कणकेचे दिवे चक्रावर ठेवून प्रमुख दिवा मध्यभागी ठेवला जातं. जो अकरावा मोठा दिवा असतो तो प्रमुख दिवा असतो, तर त्या प्रमुख दिव्याला मेंढ्या असं बोलतात. कणकेचे हे दिवे कुटुंबातील सदस्यच प्रसाद म्हणून खात असतात आणि जे आपण आपले मित्रपरिवार, भाऊबंद बोलवले जातात त्यांना आपण जे काही सोळा किंवा अकरा पक्वान्नाचं जेवण बनवलेलं असतं ते चक्रपूजेच्या मुख्य जागी अकरा मांडे गोलाकार ठेवून त्यावर दिवे ठेवतात. त्यापूर्वी चक्रावर पूजापत्री देखील ठेवली जाते. पूजापत्रीचं औषधी महत्त्व आहे म्हणून पूजापत्री ठेवली जाते. घटस्थापनेजवळ अखंड वातेवरून दिवा पेटवला जातो आणि पूजेत मांडणी केलेला प्रमुख दिवा वातेची ज्योत टाकून प्रज्वलित होतो. त्यावेळी देवीचा गजर करण्यात येतो. त्यानंतर आरती केली जाते, होम पेटवला जातो, पूजा केली जाते. जर कोणाचा काही नवस असेल, कोणाला संतानप्राप्तीच्या अडचणी असतील, कोणाला नोकरी व्यवसायासंबंधित काही नवस करायचा असेल तर तो नवस देखील तिथे बोलला जातो किंवा तुम्हाला पूर्ण करायचा असेल, अगोदर तुम्ही नवस केलेला असेल तर नवसपूर्ती देखील तेव्हाच ते लोक करत असतात. आपला जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये देखील या पूजेचा उल्लेख केला गेलेला आहे. तुम्ही जर ते पारायण केलेलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की दुर्गा सप्तशतीमध्ये देखील चक्रपूजेचा उल्लेख आहे. त्यामुळेच त्याला अनुसरून देवीला प्रसन्न करण्यासाठी ही चक्रपूजा केली जाते. चक्र म्हणजे काय, तर चक्र हे देवतांच्या हातातील एक आयुध आहे. स्वतंत्र दैवत म्हणून त्याचे पूजन सुरू झाले. कुलदेवतेचे आगमन, आराधना, भक्ती व शक्तीची उपासना मानून ही चक्रपूजा केली जाते. आपापल्या पद्धतीप्रमाणे, रूढी परंपरेप्रमाणे चक्रपूजा ज्याच्या त्याच्या घरी केली जाते. कुलधर्म कुळाचाराप्रमाणे सर्व भाऊबंद एकत्र येऊन ही चक्रपूजा करत असतात. चक्रपूजा नुसती घरातच केली जात नाही, तर त्याला आपल्याला भाऊबंदांना देखील आमंत्रित करायचं असतं. त्याचबरोबर आपला मित्रपरिवार असतील, गावकरी असतील तर त्यांना देखील निमंत्रित करायचं असतं. रूढी परंपरेनुसार पूर्वीपासून आजपर्यंत देखील ही चक्रपूजा सुरू आहे. पूर्वी तुम्हा ऐकलेलं असेल की देवीला बळी दिला जायचा, बोकड बळी दिला जायचा किंवा मग जशी पद्धत असेल त्याप्रमाणे प्राण्याचा देवीला बळी दिला जायचा. तर आता होम हवन करून बळी म्हणून कुस्मांड फळ, कुस्मांड नावाचं एक फळ आहे, ते फळ होम जेव्हा आपण करतो तर त्या होम हवनामध्ये ते फळ अर्पण केले जातं. आणि पूजेसाठी वापरली जाणारी पत्री औषधी असते, त्याची माहिती आपल्या पुढच्या पिढीला व्हावी. त्याचबरोबर रूढी परंपरा आपल्या पिढीला माहिती व्हाव्या, त्यांचे संवर्धन व्हावे, पर्यावरणाचं संरक्षण व्हावे. त्याचबरोबर आपले भाऊबंद असतील, मित्र आप्तेष्ट असतील यांची देखील ओळख आपल्या पुढच्या पिढीला व्हावी, हाच या चक्रपूजेमागचा हेतू असतो. तर तुमच्याकडे चक्रपूजा केली जाते का, कशा पद्धतीने केली जाते, कोणत्या माळेला तुम्ही चक्रपूजा करतात याची माहिती मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. कारण आमच्याकडे काही चक्रपूजा केली जात नाही, तरी पण मला जेवढी माहिती उपलब्ध झाली तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काही नवीन माहिती असेल तर तुम्ही ती कमेंटद्वारे मला कळवू शकता. असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रपूजा कशी करतात, नवरात्रीमध्ये चक्रपूजा करणे शक्य झालं नाही तर ती केव्हा करायची याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.